36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील खासदार बळवंत वानखेडे यांच्या कार्यालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना मानवाची प्रगती आणि देशाची प्रगती साधायची असेल तर महापुरुषांचे विचार जिवंत ठेवले पाहिजे. जो लोग इतिहास पढ़ते हैं वही इतिहास लेख करते हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांचे महाराष्ट्र शासन साहित्य प्रकाशित करावं. महात्मा फुलेंना भारत सरकारनं भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करून सन्मान करावा, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित कैलास भाऊ शिरसाट, सुरेंद्र भाऊ वानखडे, रमेश सावळे, गवळी सर, मनोज लोकांच्या, अंकुश इंगळे, हळे फाखरे, वानखेडे मान्यवर उपस्थित होते.
आज महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त त्रिवार अभिवादन. महात्मा फुले ह्या जगामध्ये निर्माण आले आणि जे महापुरुष विचाराची जे लढाई सुरू झाली, शिवाजी महाराजांच्या समाधी शोधून, शिवाजी महाराजाचा जर रायगडावरली समाधी शोधून शिवाजी महाराजाला परत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आलं. इथल्या ज्या वर्णव्यवस्थेने, ज्या विषमतावादी लोकांनी खरोखर शिवाजी महाराजाला सुद्धा गमावून टाकलं, महापुरुषाला गमावून टाकलं होतं. म्हणून महापुरुषांचे विचार जे महात्मा फुले असो, शिवाजी महाराज असो, बाबासाहेब आंबेडकर असो, त्यांचे विचार प्रेरित ठेवणं हेच काळाची गरज आहे. वाचाल तर वाचाल, म्हणून महापुरुषाचे विचार वाचा, आपल्या जीवनाचा उद्धार करा, आपल्या पुढच्या पिढीचे पूर्वजांचे आपले विचार जिवंत ठेवा, तरच पुढची पिढी जिवंत राहील. जो लोग इतिहास पढ़ते हैं वही इतिहास लिख सकते हैं, नहीं तो नहीं लिख सकते. खासदार बळवंत वानखडे यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आहो आणि इथे महात्मा फुलेची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळेस यांचं मत जाणून घेऊया.
आज माननीय महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृती दिनाच्या अनुषंगाने खासदार बळवंतराव वानखडे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. मित्र हो, आज जर महात्मा ज्योतिबा फुले हे जर अस्तित्वात नसते तर ही जी लाडकी बहीण योजना आहे ही अंमलात आली नसती. खरं जर आपण पाहिलं तर प्रत्येक घरी महात्मा ज्योतिराव फुले यांचा विनम्र अभिवादन, तसेच जेव्हा जेव्हा त्यांचा जन्मदिन असतो हा आपण हिरिरीनं साजरा करणे आवश्यक असते. ते आपले स्मृती आहे.
जय भीम, नमो बुद्धाय.
गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त खचले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एक अविद्येने केले असे सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीस विनम्र अभिवादन करून मी त्यांना दोन शब्दात माझी श्रद्धांजली वाहिली. जय भीम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.